नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण एका शेतकरी बांधवांची मुलाखत घेणार आहोत आणि ते आपण मीटिंगद्वारे मुलाखत घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, सोलार संदर्भात काही अडचणी आल्या आणि त्यांचे इन्स्टॉलेशनपासून ते फॉर्म भरले, म्हणजे त्यांचं फॉर्म भरल्यापासून ते इन्स्टॉलेशनपर्यंतचा प्रवास आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तर ते शेतकरी आहेत आणि त्यांच्यासोबत आपण आज चर्चा करणार आहोत. याचा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा आणि तुम्हाला काही अडचणी असतील ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये नक्कीच जॉईन व्हा आणि जर तुम्हाला आपल्या लाईव्ह मीटिंगमध्ये यायचं असेल तर सुद्धा आपण तिथे लिंक टाकत असतो. तर शेतकरी बांधवांनो, आपण थेट शेतकऱ्यांसोबत चर्चा करणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या अडचणी, तुमचे सोलार संदर्भात प्रश्न, वर्क ऑर्डर, जॉईंट सर्वे किंवा इतर कुठलीही अडचण, बूस्टर पंप कॅन्सल करणे असेल किंवा एनी तुमची कुठलीही समस्या सोलार संदर्भात असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला कमेंटमध्ये उत्तर नाही भेटलं तर नक्कीच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा. नक्कीच आपण तिथे तुम्हाला समाधानकारक आहे ते चर्चा करू, मार्गदर्शन देऊ. कारण की ऑलरेडी 1000 ते 1200 1500 जे सदस्य आहेत ते आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला आहे, तिथे आपण चर्चा करत असतो. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आशा करतो. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय. चला तर मग थेट आपण शेतकऱ्यांसोबत चर्चा करूया.
आपल्यासोबत खेडकर सर आहेत आणि ते एक त्यांचं प्रोफेशन म्हणजे शेतकरी आहेत आणि त्यांच्यासोबत आपण आज चर्चेसाठी आलेलो आहोत. खूप शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतात, समस्या असतात, ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यांचं आज सोलार आहे ते इन्स्टॉलेशनची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि आपण तुमचा वेळ न घेता डायरेक्टली सरांसोबत चर्चा करूया. तर नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
मी नितीन केंद्रे, जे की आपला शेतकरी राजा जे चॅनल आहे त्याचं मी काम करतो, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो सोलार संदर्भात. तर सर्वप्रथम तुम्ही तुमचं नाव सांगा आणि तुम्ही तुमचा तालुका असेल, जिल्हा असेल त्या संदर्भात थोडीशी माहिती द्या, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना कळलं पाहिजे की तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बोलताय आणि तुम्ही या ग्रुपशी कसं जुळता ते थोडंसं शेतकऱ्यांना सांगा.
नमस्कार. माझं नाव विजय खेडकर. माझं गाव फुलसांगवी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. माझा व्यवसाय शेती शेती आणि मध्यम शेळी पालन, याच्या व्यतिरिक्त नाही. माझ्या ग्रुपवर मला माझा एक मित्र भेटला, त्यांनी मला तुमची माहिती दिली, त्या माध्यमातून मी जोडलो गेलो आपल्याशी.
ओके ओके. तर खेडकर साहेब, आपला ग्रुप तर तुम्हाला माहिती आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडं आपण शेतकऱ्यांना मोफत मार्गदर्शन करतो आणि एक मला वाटलं की आपण रोज ग्रुपवरती शेतकऱ्यांना मीटिंग घेऊन आपण त्यांना मार्गदर्शन करतो सोलार संदर्भात. पण मला आज असं वाटलं की एक एक शेतकरी पकडून त्यांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा आपण प्रयत्न करूया. तर काल 2 दिवसाखाली आपण लाईव्ह मीटिंग घेतली, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे 20-25 ते शेतकऱ्यांसोबत आपण लाईव्हमध्ये चर्चा केली. पण मला असं वाटलं की आपण एक एक शेतकरी पकडून त्यांच्यासोबत असं विचारू की जे काही शेतकरी सगळ्यांसोबत बोलू शकत नाहीत ते फेस टू फेस दोघांसमोर बोलू शकतात. त्यामुळं मला वाटलं की तुमच्यासोबत थोडीशी चर्चा करावी. तर सगळ्यात पहिल्यांदा मला एका प्रश्नाचं उत्तर द्या की हे जे सोलार आहे ते तुम्हाला का घेऊ वाटलं, का निवडू वाटलं आणि तुमचा पहिला कल सांगा की तुम्ही सोलार का घेतलं?
नाही, सोलार घ्यायचं कारण म्हणजे आपल्याकडचा लाईटचा खूप प्रॉब्लेम आहे. आणि दुसरी गोष्ट आपली जी काही शासकीय हे यावर किंवा जी काही शासकीय कर्मचारी यांची थोडी दिरंगाई किंवा आपल्या शेतकऱ्याकडे दुर्लक्ष आहे.
बरोबर.
आणि ह्या संदर्भात माझ्याकडं फळबाग असल्यामुळं मला जास्त त्याची आवश्यकता होती. फवारणीसाठी पाणी उपलब्ध नव्हते. ज्यावेळेस लाईट जाते त्यावेळेस 8-8 दिवस आपल्याकडे लाईट येते आणि ग्रामीण भागात परिस्थिती खूप बेकार आहे की बुवा लाईनमॅन नसतो, इंजिनियर नसतो, शेतकरी त्याला सहकार्य करीत नाहीत बाकीचे बी. मग मला बाग असल्यामुळं मला कुणी सपोर्ट नव्हतं, म्हणून मला सोलर घेण्याची जास्त म्हणजे आवश्यकता लागली.
तर जे की आता तुम्ही सोलर घेतलं, तर सध्या सगळीकडं कसं आहे महाराष्ट्रामध्ये आपल्या की लाईट आहे ते संध्याकाळची लाईट आहे, बरोबर? तर लाईट संध्याकाळी कधी 12 ते 6 असते, 6 ते संध्याकाळी 12 पर्यंत असते.
हो.
तर आणि दिवसा असते तर दिवसा लाईटचा इश्यू असतो. तर तुमच्याकडे लाईटच्या संदर्भात स्थिती कशी आहे ते बी सुद्धा शेतकऱ्यांना सांगा की लाईटची लोड शेडिंग आहे का, दिवसभर चालते का, संध्याकाळी चालते का, तुम्हाला किती वेळेस ते मोटर चालू बंद करावं लागते?
हो, आपल्याकडं काय आहे, लोड शेडिंग नाही, पण लाईट ही चालते, पण लाईटचं काय होतं 5 मिनिटं जाते आणि अर्धा तास येते. त्याच्यामुळं ट्रिप जास्त होती आणि आमच्या इथं सबस्टेशन आहे. पण त्याचं काय झालं आहे की सबस्टेशनच्या कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर लाईट जोडली गेली असं माझा प्राथमिक अंदाज आहे. मला काय त्याची जास्त सखोल माहिती नाही.
बरोबर.
पण गेल्या वर्षी लाईट चांगली चालली, पण ह्या वर्षी लाईट सीझनला आता खूप त्रास देते. आणि ह्या वर्षी मला म्हणजे सोलरची जास्त आवश्यकता होती. मी गेल्या वर्षी सोलरला पैसे भरले होते. काही काही शासकीय.
तर एक सांगा मला की जेव्हा तुम्ही सोलर घ्यायचं म्हटलं, तुमच्या आसपास शेजारी सोलार बसवलेले होते, की तुम्हाला आली की जेव्हा आपल्याला सोलार घ्यायचंय त्यावेळेस तुम्हाला आसपास सोलार होते का?
हो. हो, आसपास सोलर होते. त्यांच्याकडे सोलर होते, पण आपल्याला ते जास्त माहिती नव्हती सोलरची. पण मला 1-2 शेतकरी भेटले, बाबा हे फळबागेसाठी चांगलं उपयोगाला आहे किंवा पाण्यासाठी तुम्हाला चांगले उपयोगाला आहे. आमच्या इथं बरेचसे सोलर बसले वेगळ्या वेगळ्या कंपनीचे. मग त्या माध्यमातून मी एक हे केलं, मी काय त्यांचे जाऊन पाहिले नाही. पण माझी एक इच्छा होती की आपल्याला सोलर म्हणजे काळाची गरज आहे आणि लाईट इथून मोरं लाईट अशीच म्हणजे त्रासदायक होणार आहे आपल्या शेतकऱ्यासाठी.
सोलर घ्यायचं. आणि सोलारचं जे फायदा आहे की मी सगळ्या शेतकरी बांधवांना या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की सोलारचा फायदा आहे की तुम्ही दिवसा तुम्हाला पूर्ण लाईट भेटणार आहे, संध्याकाळी तुम्हाला शेतामध्ये पाऊल ठेवायची गरज नाही. हा एक अत्यंत चांगला फायदा आहे, जे की तुम्हाला संध्याकाळी बेरात्री जावं लागतं, लाईट सारखी ट्रिप होते. तुम्हाला काही काही खेडकर साहेब शेतकऱ्यांचे जे शेती ना विहिरीपासून नाही ना 1 किलोमीटर 1.5 किलोमीटरवरती शेती, त्यावेळी तिथून त्यांना ते बटन दाबण्यासाठी किंवा ते ट्रिप झाल्यानंतर जाण्यासाठी जावं लागतं. आता सध्या सुविधा आल्यात, ऑटोमॅटिक आहे, पण पहिलं असं होतं की अर्धा अर्धा तास त्यांना चालत जावं लागायचं त्या मोटरपर्यंत, पुन्हा बटन दाबायचं, परत जायचं, असे पण खूप प्रॉब्लेम असायचे. पण आता सोलर आल्यापासून तुम्हाला जे विजेचं काम आहे ते खूप सोपं झालेलं आहे असं मला वाटतंय. तर तुम्ही जेव्हा सोलर घ्यायचं ठरलं तर तुम्ही तुम्हाला माहीत कसं झालं की अर्ज कुठे करायचा, काय करायचं, या संदर्भात काय माहिती भेटली?
नाही, आमच्या इथं गावात जे काही सेतू केंद्र आहे, मी त्यांच्याकडे चौकशी केली.
हं. हं, हं,
चौकशी केल्यानंतर मग तिथं बरेचसे गावात सोलरला काही फॉर्म म्हणजे अर्ज केले होते बऱ्याचशा शेतकऱ्यांनी किंवा आमच्या मित्रांनी.
हं.
मग त्या संदर्भात मी त्यांना चौकशी केली, काय काय लागतं बाबा, कसं कसं लागतंय, त्याची माहिती घेतली.
हं.
मग तिथं मी पैसे भरले, पण माझी चूक एक झाली. मी कुसुम योजनेला पैसे भरले, पण तिथं माझा नंबर नाही लागला. काही तांत्रिक अडचणीने काहीतरी ज्यांनी माझ्या मित्रांनी भरले, तिथं काहीतरी त्यांच्याकडून गडबड झाली.
हं, हं. हं, हं.
तिथे गेल्यानंतर त्यांनी सांगितले, इथं तुमची तांत्रिक चूक आहे, ही दुरुस्त करून या तरच होईल.
हं.
मग मी ते कॅन्सल केलं. म्हणलं माझ्याकडे वेळ कमी आहे, मी थोडा बिझी आहे.
हं.
मग ते म्हणले तुम्ही इथं आम्हाला कळवा. मग मी त्यांना फोनवर कळवलं की नाही मला तुमचं नको आहे. मी मग महाऊर्जाकडं अर्ज केलेला. मी महाऊर्जाकडे माझं त्यांचे बोलणं झालं महाऊर्जाशी, त्याच्यामार्फत मी ते गेलो.
हं, हं.
आणि तुम्ही प्रश्न विचारला की शेतकऱ्यांनी ऑटोमॅटिक बसले, बरोबर आहे.
हं, हं, हं.
पण सर काय होतं, रात्रीच्याला 12-1 वाजता लाईट येते आणि पूर्ण शेतकऱ्याच्या ऑटोमॅटिक चालू झाल्यानंतर डिओ जाणे, फ्यूज जाणे, मग शेतकरी काय करतो, मोबाईलवरच काय आता ऑटोमॅटिक आलेत.
हं, हं. बरोबर.
पण शेवटी पर्याय काहीच नाही, त्याला डिओ फ्यूज गेल्यानंतर तिथे डीपी पशीच यावं लागतं, जरी मोटरी पशी नाही गेला तर हे शेतकऱ्यासाठी हे सोलर हे योजना चांगली आहे आणि उपयोगाची असं माझ्या दृष्टिकोनातून मला योग्य वाटतं हे आज तरी.
हं. बरोबर. हं. बरोबर. आणि ज्यावेळेस तुम्ही अर्ज सादर केला, तर तुम्हाला म्हणजे तुम्ही ऊर्जामध्ये केलता. तुमचा मागेल त्याला मधनं झाला का ऊर्जामधनं झालाय?
नाही, मागल त्याला झालं MSCB मध्ये.
म्हणजे तुमचा अर्ज ट्रान्सफर केला गेला, बरोबर?
हो हो हो.
ओके. आणि ज्यावेळेस तुमचा इकडे ट्रान्सफर केला, तर पहिल्यांदा तुम्हाला डायरेक्टली कंपनी निवडायचं ऑप्शन आलं, की डायरेक्ट पेमेंट भरलं का, असं ती सुरुवात कशी झाली तुमची?
नाही, नाही. नाही, विषय काय झाला, मी ज्यावेळेस तिथं गेलो, त्या कुसुम योजनेच्या ऑफिसमध्ये गेलो, त्यावेळेस त्यांनी मला तिथं माझ्या काही जे काही फॉर्म भरला, त्या जे काही संबंधित एजंटनी त्या चुका केल्या, त्या चुका मला म्हणजे दुरुस्त करायसारख्या नव्हत्या किंवा मला त्या योग्य वाटल्या नाही.
हं, हं.
मग मी ते कॅन्सल केल्या. त्याच्यानंतर मग एक 4 महिन्यांनी मला ऑप्शन, मी पैसे भरले, मग 4 महिन्यांनी पैसे भरले.
हं, हं, हं.
त्यावेळेस ते नाही केल्याच्या नंतर तिथं पैसे भरले.
हं, हं.
मग तिथून मग मला पैसे भरल्याच्यामुळे मग लाईनमॅन सर्वे केला.
हं, हं.
लाईनमॅन सर्वे केल्याच्या नंतर कंपनी निवडायचं ऑप्शन आलं आणि कंपनी निवडायचं ऑप्शन.
ओके. आणि ज्यावेळेस तुम्ही म्हणजे लाईनमॅन जॉईंट सर्वे झाला, पहिला जॉईंट सर्वे झाला का कंपनी निवडली पहिली तुम्ही?
नाही, जॉईंट सर्वे झाला.
ओके. आणि पेमेंटचं कसं केलंय तुम्ही?
हां.
पेमेंटचं पेमेंट तुम्ही सेंटरवर भरलं, मोबाईलवर भरलं, कसं भरलं?
नाही, मोबाईलवर डायरेक्ट त्यांच्या याच्यावर स्क्रीनवर हे करून मोबाईलवरच भरला, आपल्या याच्यावरून फोनवरूनच, फोनपेवरूनच आपण मोबाईल भरला स्वतःच्या याच्यावर.
हं. ओके, ओके. स्कॅनरनं तुम्ही पेमेंट केलं.
हो.
आणि जे आहे आता तुम्ही जेव्हा अर्ज केला, पेमेंट भरलं, ठीक आहे. तर तुम्हाला अगोदर तुम्ही जॉईंट सर्वे केला का कंपनी निवडली?
अगोदर जॉईंट सर्वे केला, नंतर कंपनी निवडली.
ओके. जॉईंट सर्व्हेसाठी तुम्हाला काय अडचणी आल्या काही सांगा ना आपल्या शेतकरी बांधवांना.
नाही, अडचण काही नाही आली. संबंधित जी काही लाईनमॅन होते, ते संबंधित होते. त्यांनी काही अडचण येऊन नाही दिली आणि ते म्हणले काय अडचण आली तर मला कळवा. त्यांनी मग मी त्यांना विचारलं, आपल्याला इतके दिवस झालं बुवा अजून असं असं झालंय, काही नाही. ते म्हणले तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी तिथे अशा अशा ठिकाणी भेटून या.
हं, हं.
मी तिथं गेलो. तिथं गेल्यानंतर मला ते थोडंसं ते जे काही कर्मचारी आहेत, मी त्यांना काही दोष देणार नाही. पण बरेचसे शेतकरी किंवा आपली जी मानसिकता आहे शेतकरी, मला त्यांनी थोडंसं तिथं टाळण्याचा प्रयत्न केला.
हं, हं, हं. हं, हं, हं. ओके.